हा, लक्ष द्या इथे. आता आता आपण कोणता रिझल्ट ओपन केला आहे? जो मागच्या लेक्चरला रिझल्ट बनवला होता ना, तो रिझल्ट पुन्हा ओपन केला आहे. कळतंय? मागच्या लेक्चरला काय काय बघितलं होतं आपण? टोटल, मॅक्झिमम, मिनिमम आणखी ॲव्हरेज, बरोबर आहे? आता तिच्या पुढचा रिझल्ट बघायचा आहे. समजा मी इथून स्क्रोल केलं थोडं पुढे, हां, इथे काय लिहितो मी? रिमार्क. काय लिहिलं आहे? रिमार्क. रिमार्क नंतर पुढे काय लिहिणार? पर्सेंटेज. आणि पुढे काय लिहितो इथे? ग्रेड. समजते? काय काय लिहिलं बघा जरा. रिमार्क, पर्सेंटेज आणखीन ग्रेड. आता रिमार्क म्हणजे काय, तर आपल्याला पास किंवा फेल झाला कोण दाखवायचं आहे, समजतं ना? कोणता विद्यार्थी पास झाला आणि कोणता विद्यार्थी फेल झाला. मग समजा आपण एक कन्सिडर करू की आपली कंडिशन काय आहे की पासिंगसाठी किती मार्क लागतात, तर पस्तीस, बरोबर ना? थर्टी फाय मार्क्स पाहिजेत. पासिंगसाठी किती मार्क्स पाहिजेत? थर्टी फाईव्ह, बरोबर ना? थर्टी फायच्या वरती असतील तर पास, अदरवाईज काय कन्सिडर करणार आपण? फेल. मग आपला रिझल्ट काय येणार इथे? काय लिहिणार? एक तर पास रिझल्ट दाखवणार किंवा फेल रिझल्ट दाखवणार, समजतं ना? विद्यार्थ्याचा रिझल्ट काय दाखवणार? एक तर पास दाखवणार किंवा फेल दाखवणार. कुठे दाखवणार? एकाच सेलमध्ये, समजतो ना? मग एकाच सेलमध्ये जेव्हा आपल्याला दोन आन्सर पाहिजेत, म्हणजे pass fail, present absent, true false, yes no, असे दोन जेव्हा उत्तर पाहिजे असतील त्यावेळी आपण कोणतं फंक्शन वापरणार? तर if function. कोणतं फंक्शन यूज करणार? If function. If function म्हणजे काय? तर जर तर, समजतं ना? इफ फंक्शनमध्ये कोणतं म्हणजे जर तर कंडिशन. जर मार्क्स पस्तीसपेक्षा जास्त असतील तर विद्यार्थी काय होणार? पास होणार, अदरवाईज काय होणार? फेल होणार. समजतंय? आता इथे लक्ष द्या, किती दिले आपण? पहिला विद्यार्थी पास होतोय की फेल होतोय बघायचं आहे. बघा याचे मार्क्स किती आहेत? पस्तीसच्या वरती आहेत ना? मग पास होणार की फेल होणार? तर पहिला स्टुडंट काय होतोय? पास होतोय. दुसरा विद्यार्थी, त्याला एका विषयामध्ये वीस मार्क आहेत, मग तो काय होणार आहे? फेल होणार आहे. तिसरा विद्यार्थी बोला जरा, पास होणार की फेल होणार? पास होणार. का पास होणार? कारण त्याला एका विषयामध्ये किती आहेत? पस्तीस आहेत, बरोबर ना? मग पस्तीस म्हणजे काय, तर काटावर पास होणार आहे. पुढचा विद्यार्थी चौथा नंबर फेल होणार आहे, कारण एका विषयामध्ये त्याला तीस मार्क आहेत. आणि पाचवा विद्यार्थी पास होणार. समजतंय? आता आपण इथे कोणत्या विषयाचे मार्क्स बघतोय? तर तिन्ही विषयांचे मार्क्स बघतोय, बरोबर? आपण काय बघतोय की तिन्ही विषयामध्ये पस्तीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत का? पस्तीस पस्तीस किंवा पस्तीसपेक्षा जास्त असतील तर तो विद्यार्थी पास होणार. पण इथे बघा काय लिहिलंय वरती, मिनिमम. काय लिहिलंय वरती? मिनिमम. मिनिममचा अर्थ काय की कमीत कमी मार्क्स. मिनिममचा अर्थ काय की विद्यार्थ्याचे कमीत कमी मार्क्स. आता हा जो पहिला विद्यार्थी आहे त्याला तिन्ही विषयामध्ये कमीत कमी किती मार्क्स आहेत? ऐंशी, बरोबर ना? याचा अर्थ काय की तिन्ही विषयामध्ये एकतर ऐंशी मार्क्स असणार किंवा ऐंशीपेक्षा जास्त असू शकतात, बरोबर ना? परंतु असा कोणता सब्जेक्ट असेल का की एखाद्या विषयात त्याला ऐंशीपेक्षा कमी मार्क्स आहेत? नाही. का? कारण आपण इथे काय काढले? मिनिमम, म्हणजे याचे कमीत कमी मार्क्स किती आहेत? ऐंशी आहेत. बाकीचे जे असतील तर एक तर ऐंशीपेक्षा जास्त असणार किंवा ऐंशी मार्क्स असतील, बरोबर ना? पण ऐंशीपेक्षा कमी असतील का? नाही. मग हा विद्यार्थी फेल होणार का? नाही, फेल नाही फेल होणार. मग आपल्याला तीन मार्क बघायचे जरुरी आहे का? तर आपण कोणतं बघतोय? फक्त मिनिमम मार्क्स बघतोय. आता हा विद्यार्थी बघा, ह्याचे मिनिमम मार्क्स किती आहेत? वीस आहेत. मग हा काय होणार? फेल होणार. आता तिसरा विद्यार्थी बोला जरा, पास होणार की फेल होणार? याचे मिनिमम मार्क्स किती आहेत? पस्तीस आहेत ना? मग हा विद्यार्थी काय होणार? पास होणार, बरोबर ना? काठावर पास होणार. म्हणजे याचे मार्क्स कसे असणार? एक तर तिन्ही विषयामध्ये पस्तीस असू शकतात किंवा पस्तीसपेक्षा जास्त असू शकतात. परंतु असा कोणता विषय असेल का की त्याला एखाद्या विषयामध्ये मार्क्स पस्तीसपेक्षा कमी आहेत? नाही, बरोबर आहे. मग हा विद्यार्थी पास होणार की फेल होणार? तर पास होणार, कारण त्याचे मार्क्स किती आहेत? पस्तीस आहेत. मिनिमम मार्क्स म्हणजे कमीत कमी मार्क्स त्याला पस्तीस आहेत. आता हा विद्यार्थी बोला जरा, हा विद्यार्थी फेल होणार, बरोबर ना? कारण कारण मार्क्स त्याचे किती आहेत? पस्तीसपेक्षा कमी आहेत. आणि हा विद्यार्थी पास होणार. समजतोय? मग फेल कोणता होणार? एक दुसरा विद्यार्थी आणि चौथा विद्यार्थी, बरोबर आहे. हा विद्यार्थी फेल होणार का? नाही, कारण याचे मार्क्स पस्तीसपेक्षा एक तर पस्तीस असू शकतात किंवा पस्तीसपेक्षा जास्त आहेत. मग हा फेल होणार का? नाही फेल होणार, बरोबर आहे. मग रिमार्कसाठी एक कंडिशन बनवायला लागणार आपल्याला. रिमार्कसाठी काय करावं लागणार? कंडिशन बनवणार. कशी कंडिशन बनवणार? बरोबर आहे. काय लिहितो मी? इफ, बरोबर ना? पहिले ते नाव लिहितो रिमार्क म्हणून, बरोबर. आता रिमार्कसाठी कंडिशन काय बनवणार? जर जर म्हणजे काय बनवणार? इफ कोणते मार्क्स बघणार आपण? काय लिहिलं? मिनिमम मार्क्स, म्हणजे हे वाले मार्क्स, बरोबर ना? जर का मिनिमम मार्क्स काय लिहिले ते लेस दॅन, लेस दॅन म्हणजे कमी ना, कितीपेक्षा? तर पस्तीसपेक्षा, लेस दॅन थर्टी फाईव्ह, समजतंय? जर का मिनिमम मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार?
फेल, बरोबर ना? जर का मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार? फेल दाखवणार. आणखीन जर मार्क्स पस्तीसपेक्षा कमी नसतील तर काय असणार? एक तर पस्तीस असणार किंवा पस्तीसपेक्षा जास्त असणार. मग पस्तीसपेक्षा जास्त मार्क असतील तर रिझल्ट काय दाखवणार? पास. समजतंय? काय लिहिलं आपण कंडिशन? जर का मिनिमम मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील, बरोबर ना? हे वाले मार्क्स जर का मिनिमम मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय दाखवणार? फेल येणार. अदरवाईज काय येणार रिझल्ट? पास येणार. समजतंय? मग कसे काढणार? इथून if function घ्यायचं आहे, बरोबर ना? कुठून जाणार? If function घेण्यासाठी ॲरोवरती क्लिक करायचं आहे. होममध्ये ॲरोवरती क्लिक करा, दिसतंय इथे सम म्हणून. आणि त्याच्यामध्ये कोणतं फंक्शन भेटणार आपल्याला? मोर फंक्शनमध्ये जायचं. कुठे जायचं आहे? मोर फंक्शन केलो. आता मोर फंक्शन नंतर आता ही विंडो बघा, विंडोला बाजूला घ्यायचं काय करणार? क्लिक करून ड्रॅग करा इथे, घेतलं इथे वरती, बरोबर. समजा मी इथे घेतलं विंडोला. आता इथे दिसतं if function. जर का if function नाही मिळालं तर कुठे येणार? ॲरोवरती यायचं. कुठे येणार? ॲरो. ॲरो नंतर कुठे येणार आपण? ऑल फंक्शनवरती यायचं. कुठे यायचं आहे? All function. कधी जायचं पण? इथे if function नाही मिळालं तरच. हा, ऑल फंक्शनवरती जायचं आहे. आणि आता आपल्याला कोणता वर्ड पाहिजे? इफ ना. मग इथे क्लिक करून काय टाईप करणार? तर I press करायचं आहे. बघा आलं if function, कळेल? आणि नंतर काय करायचं आहे? ओके करणार. समजतं एवढं? बघा पुन्हा कसं घेणार. ॲरोवरती जायचं इथे आणि ॲरोवर कोणतं घेणार आहे? मोर फंक्शन, बरोबर ना? समजा मी इथे पुन्हा आणतो मोस्ट रिसेंटली यूजमध्ये, है ना? इथे कोणतं फंक्शन असणार? If function असणार. पण इथे जर का फंक्शन नाही मिळालं तर कोणतं घेणार? ॲरोवरती जाऊन कुठे जाणार आपण? ऑलवरती जायचं आहे, बरोबर आहे? आता कुठे भेटणार आपल्याला? मोस्ट रिसेंटली यूजमध्ये भेटणार आहे. ते if function घेतलं इथून, आणखीन ओकेवरती क्लिक केलं केलं. आता ही फंक्शन आर्ग्युमेंटची एक विंडो आली बघा, बरोबर आहे ना? आता हे फंक्शन आर्ग्युमेंटमध्ये कुठे आणणार आपण? काय लिहिलं इथे? If minimum marks less than thirty five. म्हणजे इथे लॉजिकल टेस्ट म्हणजे काय, आता कंडिशन द्यायची आपल्याला की जर का मिनिमम मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील, म्हणजे याचा अर्थ काय की इथे लिहायचं नाही असं की if minimum marks, समजतंय? लिहिलं तर रॉंग येणार. मग आपले मिनिमम मार्क्स कुठे आहेत? तर इथे आहेत, बरोबर आहे ना? परंतु आपण कोणाचे मिनिमम काढतोय? पहिल्या स्टुडंटचे. मग त्या स्टुडंटचे मिनिमम मार्क्स कुठे आहेत? इथे ऐंशी आहेत ना? मग त्या ऐंशीवरती क्लिक करायचं. समजतंय? कुठे क्लिक केलं मी? हे मिनिमम मार्क्स, बरोबर ना? काय आला रिझल्ट तिथे? जी एट. तर जी एट कुठून आला कळेल ना की त्या मिनिममवरती क्लिक केलं आपण, त्याचे मिनिमम मार्क्स. जर काय मिनिमम मार्क्स, आता कोणता साईन द्यायचा आहे? लेस दॅन. माहिती आहे ना साईन कुठे आहे कीबोर्डवरती? हे बघा, साईन माहीत नसेल तर इथून लक्ष द्या.
इथे दाखवतोय लेस दॅन ग्रेटर दॅन, ही दोन साईन वापरायची आहेत आपल्याला, कळेल? मग कुठे जाणार आता लक्ष द्या पुन्हा इथे, इथे क्लिक करायचं आहे मिनिममवरती. मग मिनिमममध्ये इथे क्लिक नाही करायची हा, इथे क्लिक केलं तर रॉंग येणार. तर कुठे क्लिक करायचे आपल्याला? स्टार्टिंगला क्लिक करायचे. इथे या मार्क्सचे जे मिनिमम आहेत ना त्याच्यावरती क्लिक करायचे. जर का मिनिमम मार्क्स नंतर कोणतं साईन देणार? लेस दॅन. लेस दॅन किती घेणार? पस्तीस, बरोबर, लेस दॅन थर्टी फाईव्ह. खाली काय आलं? व्हॅल्यू ट्रू, याचा अर्थ काय? म्हणजे जर का खरोखर याचे मिनिमम मार्क्स पस्तीसपेक्षा कमी असतील तर रिझल्ट काय येणार? फेल येणार. कोणता रिझल्ट येणार? फेल. पस्तीसपेक्षा कमी असतील तर फेल येणार. आता व्हॅल्यू फॉल्स म्हणजे काय की जर का याचे मार्क्स पस्तीसपेक्षा कमी नसतील, बरोबर ना, तर रिझल्ट काय येणार? पास येणार. रिझल्ट कोणता येणार? पास. समजतंय? मार्क्स जर का पस्तीसपेक्षा कमी असतील तर रिझल्ट येणार फेल, अदरवाईज रिझल्ट काय येणार? पास. आता काय करायचं इथून? ओके, समजतंय? आता ड्रॅग करायचे, माहिती आहे ना ड्रॅग कसं करायचं ते. आता पर्सेंटेज काढायचे आहेत आपल्याला. पर्सेंटेज आपण शाळेमध्ये काढतो, बरोबर ना? रिझल्ट लागला आपण बघतो की किती पर्सेंटेज मिळाले, ते ॲक्च्युली पर्सेंटेज कसे काढायचे ते बघू. आता लिहिले ते पर्सेंटेज म्हणून, तर पर्सेंटेज कसे काढणार की पहिले आपण बघायचे की आपल्याला मार्क्स किती मिळालेत. तीन विषयातले पेपर आहेत ना, तर तीन विषयामध्ये किती मार्क्स मिळालेत? दोनशे पंचावन्न. आणि एक्झाम किती मार्कांची होती, म्हणजे परीक्षा किती मार्कांची होती, तर आपण अंदाजे समजा कन्सिडर करतोय की शंभर मार्काचा पेपर आहे, म्हणजे परीक्षा किती झाली? तीनशे मार्कांचे तीन पेपर आहेत, बरोबर आहे. मग आपल्याला किती मिळाले? दोनशे पंचावन्न मार्क्स मिळालेत, पण कितीपैकी? तीनशेपैकी. मग आपल्याला काढायचे की शेकडा मार्क्स किती मिळाले, बरोबर ना, म्हणजे शंभरपैकी किती मार्क्स मिळाले. मग ते कसे काढणार बघा इथे. पर्सेंटेजसाठी काय लिहिणार आपण? पहिला कुठे जायचं की टोटल किती मार्क्स मिळाले ते, काय लिहिलं मी इथे? टोटल मार्क्स ऑब्टेन, म्हणजे किती मार्क्स मिळाले. किती मिळाले आपल्याला? दोनशे पंचावन्न. त्याला डिवाइड करायचं आहे, है ना. कितीने डिवाइड करायचं? तर टोटल एक्झाम किती मार्क्सची होती. मग इथे काय लिहितो मी, काय लिहिलं? टोटल एक्झाम मार्क्स, म्हणजे आपल्याला दोनशे पंचावन्न मिळाले, ते काय लिहिलं ते टोटल मार्क ऑब्टेन, त्याला डिवाइड करायचं, म्हणजे भागाकार करायचं आहे. कितीने भागायचं त्याला? टोटल एक्झाम मार्क्स, म्हणजे किती मार्कांची एक्झाम होती तर तीनशे मार्कांची. आणि आता पर्सेंटेज काढतो ना, मग याला गुणाकार येणार, म्हणजे मल्टिप्लाय कितीने करायचं आपण?
शंभर. पर्सेंटेज करताना मल्टिप्लाय कितीने करणार? शंभर. समजतंय? मग आता हाच फॉर्म्युला इथे बनवायचा आहे. बघा कसं बनवणार. इक्वल टू, हॅलो, पहिले कुठे क्लिक करणार आहे? टोटल मार्क ऑब्टेन ना. मग इथे लिहायचं नाही दोनशे पंचावन्न, लिहिलं तर रॉंग येणार हा. तर क्लिक करायची दोनशे पंचावन्न होती. कुठे आहे ती टोटल याची? तर टोटल म्हणजे इथे नाही क्लिक करायची, तर त्या स्टुडंटचे टोटल कुठे आहे? इथे क्लिक केलं, इथे त्याला डिवाइड करायचं. आता दाखवतो स्लॅश बटन, माहिती आहे ना, मागच्या लेक्चरला प्रॅक्टिस केली आपण. आता total mark obtain divide by कितीने divide करायचं आहे की टोटल एक्झाम मार्क्स, म्हणजे किती मार्कांची एक्झाम होती? तीनशे मार्क्स. मग डिवाइड बाय काय करायचं आहे? थ्री हंड्रेड, बरोबर आहे. आणि आता काय सांगितलं? मल्टिप्लाय. मल्टिप्लाय म्हणजे काय ना, स्टार येणार ना, स्टार द्यायचा आहे. आणि किती लिहिणार आपण? हंड्रेड. काय देणार? स्टार देऊन काय लिहिणार आपण इथे? हंड्रेड लिहायचं आहे. समजतंय? पहिलं कुठे क्लिक केलं? टोटल मार्क ऑप्टेनवरती क्लिक केला. इथे लिहायचं नाही टू फिफ्टी फाय म्हणून, तर टोटल मार्क ऑप्टेनवरती क्लिक करायचं, त्याला डिवाइड करायचं आहे, म्हणजे भागाकार द्यायचा आहे. कितीने भागणार आपण? टोटल एक्झामचे मार्क्स किती होते ते तीनशे, आणि मल्टिप्लाय देऊन काय देणार? हंड्रेड. आता एंटर केलं मी. हॅलो, आता ड्रॅग करतो यालाच. आले? समजतंय? आता लक्ष द्या जरा, पर्सेंटेज आणि ग्रेड सारखेच दिसत आहेत, बरोबर ना? तर पर्सेंटेज आणि ग्रेड एकसाथ का आले? कारण आपण किती मार्काचा पेपर कन्सिडर करतोय? शंभर मार्काचा पेपर कन्सिडर करतोय, बरोबर ना? तो जर का आपण एखादा पेपर दीडशे मार्काचा कन्सिडर केला, एखादा पेपर साठ मार्काचा, एखादा पेपर एकशे वीस, तर पर्सेंटेज आणि ग्रेड अलग अलग येणार. कळतंय? हां, सॉरी, पर्सेंटेज आणखी ॲव्हरेज अलग अलग येणार. आता कोणते बघायचं? ग्रेड. ग्रेड म्हणजे काय? तर आपण बोलतो ना ए ग्रेड मिळाली, बी ग्रेड मिळाली, ते ग्रेड कशावर डिपेंड असते? तर मार्क्सवरती, म्हणजे पर्सेंटेजवरती. जर का पर्सेंटेज समजा आपण कन्सिडर करू की साठच्या वरती आहेत तर ए ग्रेड. काय सांगतो मी? जर का पर्सेंटेज साठच्या वरती असतील तर कोणती ग्रेड घेणार आपण? A grade. Otherwise कोणती ग्रेड घेणार आहे? बी ग्रेड. म्हणजे साठपेक्षा कमी असतील तर बी ग्रेड. मग आता आपल्याला ॲन्सर काय पाहिजे बघा, एक तर ए पाहिजे किंवा बी, बरोबर आहे? ह्या दोनपैकी एक ॲन्सर पाहिजे आपल्याला सेलमध्ये. मग ज्यावेळी अशी कंडिशन असेल की दोन ॲन्सरपैकी आपल्याला एक ॲन्सर निवडायचा आहे, तर आपण कोणतं फंक्शन बघितलं होतं मागाशी? If function. कोणतं फंक्शन बघणार आपण? If function, म्हणजे जर तर कंडिशन, बरोबर ना? म्हणजे जर पर्सेंटेज साठच्या वरती असणार तर ए ग्रेड, नाहीतर कोणती ग्रेड येणार? बी ग्रेड. मग इथे बघा आपण कसा फॉर्म्युला तयार करायचा तो लिहिले ते ग्रेड. मग ग्रेडसाठी कोणतं फंक्शन घेणार? पुन्हा if function घ्यायचं आहे. काय लिहिलं? इफ. आता आपण कशावरती कन्सिडर करणार? तर पर्सेंटेजवरती.
काय लिहिलं मी? जर पर्सेंटेज, बरोबर ना, काय लिहिलं? If percentage greater than sixty, बरोबर. म्हणजे जर का हे वाले पर्सेंटेज साठच्या वरती असणार तर खरोखर जर का साठच्या वरती पर्सेंटेज असेल तर कोणती ग्रेड पाहिजे आपल्याला? ए ग्रेड. आणि साठच्या वरती नसतील तर कोणती ग्रेड बघणार आपण? बी ग्रेड. समजतं एवढं? कळालं? जर का पर्सेंटेज साठच्या वरती असेल तर ए ग्रेड. मग कसं काय घेणार इथून? ई फंक्शन घ्यायचं आहे, माहिती आहे ना कुठून घेणार ई फंक्शन? ॲरोवरती क्लिक करायचं आहे, कुठे येणार? मोर फंक्शन. इथून कोणता घेणार? If function. इथे नाहीच मिळालं तर कुठे येणार आपण? ॲरोवरती क्लिक करून ऑलवरती जाणार. आता आहे इथे if function, त्याला ओके केलं. ही विंडो बाजूला कशी घेणार? इथे क्लिक करून खेचायचं इथे. हॅलो, आता पर्सेंटेजसाठी काय, ग्रेडसाठी काय दिलं बघा. जर percentage greater than sixty, percentage म्हणजे इथे क्लिक करायची आहे का? नाही, तर त्या विद्यार्थ्याचे पर्सेंटेज कुठे? इथे ना, मग इथे क्लिक करायचं आहे. दाखवतो लॉजिकल टेस्ट म्हणजे कंडिशन. जर का पर्सेंटेज आता ग्रेटर दॅन साईन द्यायचा, साईन उलटा आला मगाशपेक्षा. ग्रेटर दॅन काय दिलं मी? सिक्स्टी, बरोबर आहे. जर का पर्सेंटेज साठच्या वरती असतील, व्हॅल्यू ट्रू म्हणजे काय? जर की खरोखरच पर्सेंटेज साठच्या वरती असतील तर कोणती ग्रेड येणार? A grade. आणि व्हॅल्यू फॉल्स म्हणजे काय? तर जर का पर्सेंटेज साठच्या वरती नसतील तर कमी असणार ना साठपेक्षा, तर कोणती ग्रेड घेणार आपण इथून? बी ग्रेड. कळालं एवढं? आणि इथून काय करायचं आता? ओके. हॅलो, आता यांनाच काय करायचं? ड्रॅग करायचं इथून. कळालं कोणाला ए ग्रेड आहे कोणाला बी ग्रेड आहे बघा, आहेत ना पर्सेंटेज साठच्या वरती, म्हणून ए ग्रेड आली, बरोबर आहे. आता इथे फिफ्टी सेवन आहेत ना पर्सेंटेज. समजा मी एखाद्या विषयामध्ये मार्क्स वाढवतो, इथे पन्नास आहेत ना, बरोबर ना, बी ग्रेड दाखवतो. इथे मी समजा सत्तर ऐंशी मार्क्स केले त्याला आणि एंटर बटन दाबलं, बघा आली ए ग्रेड. समजतंय? कळतंय ए ग्रेड बी ग्रेड कशी आणायची? जमेल असं? करणार एवढी प्रॅक्टिस. आता ही फाईल आपण मगाशी सेव्ह केली होती ना, पुन्हा एकदा फाईल काय करायची? सेव्ह करायची आहे. फाईलमध्ये जाऊन काय करा, सेव्ह करू शकतो आपण. म्हणजे आता जो नवीन आपण डेटा तयार केला तो त्याच्यामध्ये काय झाला? सेव्ह झाला. कळतं एवढं? करणार एवढी प्रॅक्टिस? कळेल? करा एवढी प्रॅक्टिस जरा. हे लिहून घ्या पहिलं, समजा नोटबुकमध्ये लिहून घ्या, नंतर प्रॅक्टिसला सुरुवात करा.